आजपासून लोकसभा निवडणूक जाहीर होणार असून प्रत्येक राजकीय पक्ष आपापले उमेदवार जाहीर करत असताना महाराष्ट्र राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी एकत्र येत राज्यात लोकसभेसाठी उमेदवार देत असून त्या दृष्टीने नांदेड लोकसभेसाठी ओबीसीकडून महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या शाखा व्यवस्थापक पदावरून सेवानिवृत्त झालेले गंगाधर भांगे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
गंगाधर तुळशीराम भांगे, राहणार देगलूर, जिल्हा Nanded. येत्या लोकसभा 2024च्या निवडणुकीसाठी ओबीसी प्रवर्गातून मी इच्छुक आहे आणि मला गोरगरीब जनतेचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि त्या जनतेनेच मला जबरदस्ती करून माझ्यावर त्यांनी इलेक्शन निवडणूक लढवा ओबीसीच्या विकासासाठी आणि ओबीसीचे जे काही प्रश्न म्हणजे प्रलंबित आहेत ते सोडवण्यासाठी म्हणून मला त्यांनी म्हणजे उभं राहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी सक्षमपणे ते त्यांचे विकासाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी म्हणजे नेहमी तत्परतेनं प्रयत्नशील राहीन याची ग्वाही देतो आणि बहुतेक मी या 24मध्ये बहुमताने निवडून येण्याची मला शाश्वती आहे.